या मुंबईबद्दलचा इतिहास आणि महाराष्ट्राबद्दलचा स्व इतिहास, जो इतिहास त्या ठाकरेंनी केलेली ज्या गोष्टी आहेत, हिंदुत्व सर्व कसं बोलणं झालंय. आज हे बोलतायत, पण त्यावेळेला सुद्धा हिंदुत्वाबद्दलचं स्वतःचं म्हणणं ठाकरेंनी वेगळ्या पद्धतीने मांडलेलं आहे. ही गोष्ट इतिहासाची लक्षात घेतली पाहिजे. तेव्हा आज फुलेवाड्यामध्ये उद्धव ठाकरे आलेत, मला माहित नाही ही त्यांची पहिली भेट आहे का दुसरी का तिसरी, मला माहित नाही. आणि संजय राऊत पण बरोबर आलेत, फार मागे ते आले होते ते म्हणतायत.
खूप मागे आलो होतो.
पण आज बरं झालं की आज देशापुढे ज्याला सत्यमेव जयते हा नारा खरा करण्यासाठी आम्ही सत्य शोधायला निघालेलो आहोत. आणि सत्य कोणतं? नुकत्याच महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या. मी तुम्हाला आयुष्यात सांगतो, 52 सालापासून मी साक्षीदार आहे. एवढा पैशाचा धुमाकूळ आणि एवढा सरकारचा मस्त वालपणा मी अनुभवला नाही. संयुक्त महाराष्ट्राचा वेळेस सुद्धा असा मला अनुभव आला नाही. ते सरकार काँग्रेसचं होतं आणि मंत्री बाळासाहेब खेर होते ना, परंतु असं नाही झालं. आज काय चाललंय?
हम्म?
आज इतका धुमाकूळ चाललाय सत्तेचा, तर उन्मादाने हे चाललंय.
काय बे 11 वाजून राहिले रे आता.
त्याबरोबर माझं म्हणणं आहे ते त्यावर आपण नंतर बोलू. आज मी जे उपोषण सुरू केलंय त्या उपोषणाची पार्श्वभूमी आज सांगणं, माझं मन मोकळं करणं हे माझं काम आहे. आणि मी काय म्हणतो की मी कुणाचा हे नाही, पण मी समाजवादी आहे, ठीक आहे, सत्यशोधक, पण मी सत्यशोधक आहे. महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर हे सगळे ती नामावली खाती वेळ घालवत नाही. सत्यशोधक म्हणलं की खूप झालं. आणि आम्ही म्हणतो की लोक म्हणतात नमस्कार, मी म्हणतो जिंदाबाद. मी एकदा जिंदाबाद म्हणतो, तुम्ही कसा आवाज येता बघूया. जिंदाबाद, हात उठा के जिंदाबाद. कशाचा जिंदाबाद? घटनेचा जय जयकार करायचा का मोदींचा जय जयकार करायचा? भारतीय संविधान भारतीय संविधान, भारतीय संविधान.
जिंदाबाद,
आणि संविधान जिंदाबाद म्हणायचं. आणि आज चाललंय ते काय चाललंय, काय चाललंय तुम्ही लक्षात घ्या. मी ज्या जाहीर केलं तेव्हा दोन कारण अतिशय महत्वाची सांगितली की महाराष्ट्रामध्ये जी नुकतीच निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये पैशाचा अपरंपार हे झाला. इतकंच नव्हे तर विनोद तावडे सारख्या माणसाला पकडलं असताना राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री म्हणतात त्यांच्या हातात पैसे नव्हते. अरे वा, त्यांच्या देखसमोर जसं दिसतंय तो तो ते आता तो प्रांत संजय राऊतांचा असल्यामुळे मी तिकडे जात नाही. जर ही माणसं जरा मागे होती तर बरोबर, जरा जरा मागे व्हा, जरा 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 व्हा ना मागे.